मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
मुंबईतला गणेशोत्सव म्हटलं की लालबागकरांची, विशेषतः गिरणगावातल्या लालबाग, परळ या भागातल्या तरुणांची आणि तिथे असणाऱ्या लोकांची जाम वट असते. आता ह्या मंडळींचे जे नातेवाईक मुंबईभर पसरलेले आहेत, मुंबई उपनगरात आमच्यासारखे वसई विरारकडे किंवा कल्याण डोंबिवली, अगदी मुंबईच्या शेवटच्या टोकापर्यंत, जे शहाड टिटवाळा आंबिवलीपर्यंत या सगळ्या मंडळींचे नातेवाईक पसरलेले असतात. या नातेवाईकांच्या मध्ये यांची जी काही ऐपत असते, वट असते, ती या गणेशोत्सवाच्या 10 दिवसात प्रचंड वाढलेली असते. याचं कारण एकच, गिरणगावातले गणपती. अगदी तेजुकाया मेन्शन, रंगारी बदक चाळ ते लालबागचा राजा, गणेश गल्ली या सगळ्या प्रमुख गणेशोत्सव मंडळांना भेटी देण्यासाठी तिथल्या गणरायाचं अगदी जवळून आणि 24-24 तास 48 तास लागणाऱ्या रांगातून कुठेतरी कट मारून थेट मंडपात प्रवेश मिळावा आणि दर्शन मिळावं बाप्पाचं, यासाठी जे झगडत असतात गणेश भाविक, मुंबईतले म्हणा मुंबई बाहेरचे म्हणा, त्या सगळ्यांना साह्यभूत ठरणारे हे सगळे लालबागकर, परळकर, गिरणगावकर, आणि त्यांची प्रचंड वट असते या 10 दिवसामध्ये, खूप डिमांडमध्ये असतात हे लोक. आता झालं आहे असं की यातल्या बऱ्याच लालबागकरांची माझी मैत्री आहे, पण गणेशोत्सव ते not reachable होतात नेहमीप्रमाणे. त्यामुळे मागच्या काही वर्षांपासून मीही त्यांना फोन करणं सोडून दिले. अगदी जवळचे मित्र जरी असले तरी एकाने तर अशी गंमत केली होती की मी माझी मुलगी अगदी लहान होती तेव्हा आम्ही गणरायाच्या दर्शनाला गेलो होतो लालबागच्या राजाला, आणि एकमेव तो सोर्स होता दर्शनाचा. त्या मित्राने मंडपात येईपर्यंत, म्हणजे अगदी मंडपाच्या जवळ मागून ये, इकडून ये, या गेटला ये, तिकडे, असं करत करत त्या गेटपर्यंत पोहोचल्यानंतर जो फोन बंद करून टाकला तो काही मी तिथून गणरायाचं दर्शन घेऊन बाहेर पडेपर्यंत तो लागलाच नाही. नशीब असं की कोणातरी VIPच्या मागून आमचं कुटुंब गणरायाच्या म्हणजे त्या दर्शन मंडपात पोहोचलं आणि थेट पायाजवळ जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि त्या गर्दीत रेटारेटीत कसे कसेबसे आम्ही बाहेर पडलो. हा भाग वेगळा. याचा अर्थ असा होता की गणरायानेच दर्शनाची व्यवस्था केली होती. आता गणरायाचं दर्शन, गणेशोत्सव मुंबईतला आणि हे सगळं मी आज तुम्हाला का सांगतोय, याचं कारण असं की ही जी मंडळी not reachable होतात लालबागकर, त्यातल्या एका लालबागकराचा सकाळ सकाळी मला फोन आला. आश्चर्याचा धक्काच होता मला.
पण त्याने मला काही दर्शनासाठी निमंत्रित केलं नव्हतं की या आमच्या मंडळाच्या गणरायाचं दर्शन घ्या वगैरे. तर झालं असं की काल यांच्या मंडपात म्हणजे गणेशोत्सव मंडळात चक्क sharad pawar येऊन गेले. आता हे सांगताना त्यानं मला sharad pawar आले होते बरं का काल आमच्याकडे असं न सांगता ह्या भाषेत सांगितलंय की ते ऐकल्यानंतर मला राहवलं नाही. म्हटलं चला यावर बोलायला हवं. तो चक्क काल मला म्हणाला, ऐकलं का, देवाचा बाप देवाच्या दर्शनाला येऊन गेला. होय, स्वतःला देवाचा बाप म्हणवणाऱ्या शरद पवारांना अखेरीस अखेरीस लालबागच्या राजाच्या म्हणजे देवाच्या दर्शनाला यावं लागलं, त्याच्या पायाशी यावं लागलं. आणि हे सगळं घडवून आणलंय ज्या देवानं, त्या गणरायानं, त्यांना ना किमान सुबुद्धी द्यावी, यापुढे तरी महाराष्ट्राचं हित चिंतत यांनी उरलेले दिवस कंठावेत. कारण जे काही चाललंय महाराष्ट्रावर, अगदी यांच्या 55-60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलंय ते राजकारण आपण पाहत आलोय. फोडाफोडीचं राजकारण असो, कुटुंब फोडली, घरं फोडली, राजकीय पक्ष फोडले, काही पक्षांना नादी लावून ते संपवले हळूहळू करून. शेतकरी कामगार पक्षापासून सुरू झालेला हा सिलसिला आहे तो अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपर्यंत येऊन ठेपला होता. आता हे सगळं आपल्या नजरेसमोर असताना शरद पवारांनी जाणीवपूर्वक जात पात धर्म वर्ण आणि या सगळ्या गोष्टींचा जो एक ऑरा असतो, एक परिमंडळ असतं, त्या परिमंडळाला छेदण्याचं काम करत एक वेगळंच फेक्युलरिझम या राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला. मी मुद्दाम फेक्युलरिझम म्हणतोय. हे सेक्युलर किती आहेत याबद्दल मला शंका आहे. सोयीनुसार यांचा धर्म जागृत होतो, निद्रिस्त होतो. म्हणजे जेव्हा हे इकडे जातात पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिरात, तेव्हा यांना आठवतं की अरे सकाळी मी मटण खाल्ले, मग मी देवाच्या दर्शनाला कसा जाऊ. कधीतरी यांची जी लेक आहे ती चक्क बिर्याणी खात, मटण चापत चापत कुठल्या तरी मंदिरात जाऊन दर्शन घेते आणि सकाळपासून सुरू झालेला सोशल मीडियावरचा पोस्टचा रतीब की वा ही गुडलकची बिर्याणी काय छान होती, मग इथे काय खाल्लं तर इथे जे मटण खाल्लं गावरान चुलीवरचं तव्यावरचं ते किती स्वादिष्ट लागलं, जिभेवर रेंगाळणारी चव घेत घेत त्या संध्याकाळी 7 वाजता कुठल्या तरी गावच्या मंदिरातल्या ग्रामदेवतेच्या उत्सवाला हजर होतात. तिथं देवळात जातात, गाभाऱ्यात जातात, देवाचं दर्शन घेतात. हे सगळं जे काही त्यांच्या सोयीनुसार चालत आलेलं त्यांचं जे काही धर्मकारण आहे ना, त्याला मी फेक्युलरिझम म्हणतो. सेक्युलरिझमचा चेहरा वेगळा आणि हा फेक्युलरिझमचा चेहरा वेगळा. पवारांनी महाराष्ट्रात फेक्युलरिझम पसरवले. या फेक्युलरिझमचाच एक भाग म्हणजे संभाजी ब्रिगेड आणि इतर ज्या संघटना ज्या आहेत, ज्या पवारांच्या आशीर्वादानं वाढत गेल्या, आज एका पातळीपर्यंत यांचं उपद्रव मूल्य वाढलेलं आहे. आणि मागच्या 30-35 वर्षात, 40 वर्षात आपण पाहिलं की जाणीवपूर्वक या संघटनांच्या माध्यमातून त्यांनी छत्रपतींना त्रास देणारे ब्राह्मण, म्हणजे छत्रपतींच्या ज्या दरबारी मंडळात, म्हणजे अगदी पेशवे असोत किंवा त्यांचे अमात्य असोत, सचिव असोत, ही मंडळी कोण होती, यांना छत्रपतींनी, शिवरायांनी आपल्या पदरी का बाळगलं होतं, त्यांच्या भरोशावर, त्यांच्या जीवावर ते हे सगळं सत्ताकारण, राजकारण का करत होते? अर्थात मैदानावरती, रणभूमीवरती छत्रपती स्वतः आपल्या घोड्यावर मान टाकून हातातली भवानी तलवार चालवत आणि मनगटातली ताकद दाखवून देत. त्यांच्यातला मुसद्दी बाणा वेळोवेळी आपल्याला वेगवेगळ्या लढायांमधून दिसून आला. पण हे सगळं करत असताना हिंदवी स्वराज्याची जी घडी बसवली होती, ते जे व्यवस्थापन केलं होतं ते या बामणांनीच केलं होतं, ज्यांना आपण पेशवे म्हणतो, अमात्य म्हणतो, वकील म्हणतो. जाणीवपूर्वक या सगळ्या मंडळींबद्दल द्वेषभावना पसरवण्याचं काम शरद पवारांनी आणि त्यांच्या पाळीव संघटनांनी करून ठेवलेलं आहे. थोडं थोडं करत हे विष भिणवत गेले समाजात आणि आज ते एवढं टोकाला पोचले की तिकडे मालवणात छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, अपघातानं पडला की तो पाडला याबद्दल आजही माझ्या मनात शंका आहे. पण तो विषय आपण सध्या बाजूला ठेवूया. आणि तिथून त्या पुतळ्याच्या पतनानंतर जे काही नवे वाद निर्माण झालेत, नव्या वादांना तोंड फुटले, त्या वादांच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम sharad pawar आणि त्यांची सगळी जी काही ही बगलबच्चांची जी कंपनी आहे ना, ती सातत्याने करते. त्यात फडणवीसांच्या एका वक्तव्यावरही हे तुटून पडले. म्हणजे आता छत्रपती यांना महत्त्वाचे वाटू लागले. ज्या छत्रपतींचं नाव यांनी उभ्या आयुष्यात कधी घेतलं नाही, त्या छत्रपतींचा जय जयकार यांनी कधी केला नाही. शाफुवा हेच यांचं तत्व. शाहू फुले आंबेडकरांचाच महाराष्ट्र. हा कुठलाही दगड फोडा सह्याद्रीच्या कडेकपारीतला, त्याच्या आत एकच शब्द लिहिलेला असतो, शिवराय. पण या शिवरायांना शरद पवारांनी अगदी सोयीस्कररित्या गुंडाळून बाजूला ठेवून दिलं आणि शाफुवा ही नवी तत्वप्रणाली चालवली. शाहूंचे विचार, फुलेंचे विचार, आंबेडकरांचे विचार हे आमच्यासाठी वर्ज्य नाही आहेत, तेही आमच्यासाठी शिरसावंद्यच आहेत, तेही आमच्यासाठी आदरणीयच आहेत. पण निव्वळ छत्रपती शिवरायांचं महत्त्व कमी करण्यासाठी ही नवी विचारप्रणाली त्यांनी बाजारात आणली, मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या माथी मारली. का छत्रपती शिवरायांना डावलत आलात इतके दिवस? आणि आज जेव्हा तुम्हाला सोयीस्कररित्या विधानसभेच्या काही जागांचं राजकारण करायचं आहे तेव्हा मात्र छत्रपती शिवराय आठवले. तसंच देवांबाबतीत घडलंय.
देव म्हणजे कोण हो? देव म्हणजे कोण? देवळात दगडी जो पुतळा उभा असतो, जी मूर्ती उभी असते, प्राणहीन, संवेदनाहीन, ते घडवणारे हात ज्यांचे आहेत, अर्थात ते ज्याने घडवले तो त्या देवाचा बाप. ही साधीसुधी विचारसरणी जी वरकरणी फार सोपी वाटते, पण त्यामागेही किती मोठं कुटील कारस्थान दडलंय बघा. शरद पवारांनी या साध्या सोप्या वाक्याची अशी तोडमोड केली आहे की त्या देवांचा बाप मी आहे. जे देव घडवून ज्या मूर्त्या मंदिरात ठेवल्या गेल्यात त्याच्यात प्राणप्रतिष्ठा केली गेली आहे, तुम्ही रांगा लावून त्या त्या मूर्त्यांचं दर्शन घेता, ते घडवणारे हात आमचे म्हणजे त्या देवांचे बाप आम्ही आहोत. साल्यांनो, नालायकांनो, काय काय म्हणाले होते पवार. आणि एका गुरमीत वावरत होते आजवर की या सगळ्या देवतांचा मीच बाप आहे, या देवांचा बाप मी. हा देवांचा बाप आणि त्याची जी गुरमी या देवानं, या गणरायानं उतरवली की नाही बघा तुम्ही. हा फोटो जो तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, त्या फोटोत स्पष्टपणे दिसतंय की हा देवांचा बाप शेवटी झक मारत देवाच्या चरणी आलेला आहे. त्यामागे कारण काही असो, राजकारण ज्याला आपण म्हणतो, सत्ताकारण, आज गरज आहे यांना, आज गरज आहे. यांच्यापासून दुरावलेली हिंदू मतं आहेत ना, ती हिंदू मतं कुठेतरी यांना आपल्याकडे वळवून घ्यायची आहेत. हिरव्या मतांचा आता काही भरोसा राहिलेला नाही आहे. त्यांना जिथे वाट मिळेल तिथे ते पळत सुटतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत ही हिरवी मतं सगळी एकवटली होती आणि यांच्या पाठीशी उभी राहिली होती, यांनी फतवे काढले होते आणि यांना मतदान केलं होतं. मात्र विधानसभेला या हिरव्या मतांचा कुठलाच भरोसा नाही असं दिसताच देवांचे बाप देवाच्या चरणी नतमस्तक व्हायला आलेत. मित्रो, हे आहे फेक्युलरिझम. फेक सेक्युलरिझम म्हणजेच फेक्युलरिझम. हे पूर्णतः हे लोकच फेक आहेत, पूर्णतः फेक आहेत. यांना फक्त लोकांना फसवून मागच्या 55-60 वर्षाच्या कारकिर्दीत यांनी लोकांना फसवलंय, गंडवलंय आणि जे जे काही केलंय ते महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यासमोर आहे, नजरेसमोर आहे. त्याच्यावर मला जास्त काही बोलण्याची गरजही नाही. पण एक लक्षात घ्या, देवापेक्षा मोठं समजणारे जे लोक असतात ना, त्यांना कुठेतरी हा देव, त्याची जी प्रचिती आहे ना, म्हणतात ना कर्म तुम्हाला याच जन्मी तुमची कर्म त्याचे फळं देत असतं. त्या कर्माची फळं भोगण्याची वेळ आलेली आहे हे स्पष्ट दिसतंय. देवाचे बाप म्हणवणारे आज देवाच्या चरणी आलेत, यातूनच बरंच काही समजून घेता येतं. देव नाही देव नाही असं म्हणणाऱ्यांच्या कानफटात वाजवलेली एक सणसणीत चपराक म्हणजे sharad pawar लालबाग परळच्या जवळपास 3 ते 4 गणेशोत्सव मंडळात जाऊन गणरायाच्या चरणी लीन झालेले आपण पाहिले. मित्रो, त्या माझ्या लालबागकर मित्रानं जो काही फोन केला आणि त्या फोनवर जे वाक्य उच्चारलं की देवाचा बाप देवाच्या चरणी आला होता, फार रंजक होतं. आणि त्यातूनच मला वाटतं आपणही धडा घेतला पाहिजे की सत्य कितीही परेशान झालं तरी ते पराजित होत नाही. सत्य सतावलं जातं पण त्याला पराभूत करणं हे कठीण आहे. सत्याच्या विजयाची वेळ आलेली आहे आणि शाश्वत हिंदू धर्म, सनातन धर्म हाच या विश्वाचा खरा धर्म आहे. बाकी सगळं फेक आहे, त्यात हे फेक्युलरिझमही आलं. त्यामुळं फेक्युलरिझम असो की सेक्युलरिझम असो, या सगळ्यांवर मात करणारं आमचं हिंदुत्व हेच खरं राष्ट्रीयत्व आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. तुर्तास इथेच थांबतो, कारण देवाचे बाप देवाच्या चरणी आलेत, आपल्यालाही आपल्या बापाच्या चरणी नतमस्तक व्हायला जायला हवं. धन्यवाद, नमस्कार.